हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला आता मस्तपैकी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे बरं का. हा, तर स्वयंपाकाला सुरुवात तुमच्यापासूनच असती, असती का नाही? हा, तर चला आता मस्त आज बनवणार आहे. पहिला तर दुधापासून सुरुवात असते. दूधवाला आला, दूध घेतलं, दूध तापायला ठेवलं. आता मस्तपैकी एकटीचाच चहा बनवणार आहे. तुम्ही पण या चहा प्यायला. पण बाकी का माहितीये का, ऋषी रोहन काय अजून आलेले नाहीत. आता वाजल्या 6, तर पोरं येऊस तर 7 7:30 वाजत्यात. तर ह्या का पाणी ठेवलेलं आहे आंघोळीला. हा, पाणी मस्त गरम झालं का नाही कडक. आता उन्हाळ्या दिवस आहे, म्हणजे एवढी थंडी, म्हणजे एवढा थंडी पण नाहीये एवढी. एका बादली म्हणजे दोघं पण चांगली मस्त आंघोळ करतात. हा, तर आता थोडंसं फक्त कोमट असं करायचं पाणी, नाहीतर मग आता 4-5 दिवसांनी तर मग थंड पाणीनेच करते आंघोळ. हा, कारण त्यांचे जे डोक्या बिक्यात आहे ना सगळे ते तिथलं कामामध्ये नाही का होतं, डबल आंघोळ करावं लागते पोरांना. तर चला आता शुभरात्रीच येणार आहे. संध्याकाळ रात्रीचा स्वयंपाक चालू आहे आता, म्हणजे संध्याकाळच आहे आता, पण होच तर जेवण ते करूच तर रात्रच होणार आहे, है ना. तर चला आता स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. हा, काय बनवणार आहे काय सांगू का? दुपारी आहे ना मला आहे ना कांदा भजी लय खाऊ वाटली होती. कांदा भजी असे कांदा भजी बनवलं का नाही, व्हिडिओ नाही केला मी त्याचा, नाही केला, कारण आहे ना चव नाही राहिली हो तोंडाला, तोंडाची चवच गेली काय माहिती का, जुखाममुळं, सर्दीमुळं. हा, सर्दीमुळे आहे ना तोंडाची चव गेली, त्याच्यामुळे आहे ना काय पण खाऊ वाटतंय. हा, खाऊन खाऊन असं व्हायला लागले <laughs> तोंडान ते, पण खाल्लं चांगले वाटले, जरा चवदार लागले. हा, तर चला जाऊ द्या, ते तर दुपारचं झालं, पण हाय दाखवते तुम्हाला मी पकोडे बनवले होते. हा, तर या सगळ्यांनी चहा प्यायला. आता स्वयंपाकामध्ये मला नाही माहिती मी काय बनवणार आहे काय नाही. हा, चला दाखवते जे पण बनवल ते. हा. चला आता मस्त दूध तापायला ठेवलेलं आहे. हा, अजून काही घेतलं नाही, काय बनवायचं ते पण मी अजून काय विचार केलेला नाही. आणि दुपारी पकोडे बनवलेले, पकोडे दाखवू काय? हे का पकोडे बनवले होते गड्या मी, बटाट्याचा पण बनवला होता. आणि ह्या का मस्त थोडीशी पालक, हिरवी मिरची, कांदा, अगदी मस्तपैकी असे झणझणीत बनवले का नाही बघा. तुम्ही मत असताल तर खरंच हे का. हा, आपण खाल्ले पण एवढेच बरं का, मस्त एक कटोरी भरून खाल्ले. तर चला हे तर बघितले पकोडे. आता ऋषी रोहनसाठी तुम्हाला माहिती मी जे पण बनवते ना ते ऋषी रोहनसाठी असतं.
तर चला आता बनवते थोडासा चहा. चला आता बघा मस्तपैकी पीठ चाळून घेतलेलं आहे. हा आता पीठ लागलेले मी मळायला. आणि भाजी काय बनवली आत्ताच टाकली बघा शिजायला, अजून काही कलर पण नाही आला त्याला, कारण मी आहे ना हलवलीच नाही, तशीच तशी टाकली आणि झाकून ठेवली. फ्लावर आणि बटाटा, बटाटा सोलून घेतलेला आहे, त्याचे बक्कल काढून बटाटा घेतलेला आहे आणि फ्लावर मस्त हिरवी मिरची, लसण, टमाटर आणि कांदा हे टाकून आहे ना छान चोकू लावलाय. आता मी कवा हे ना वरती खाली कवा करणार आहे माहिती का, जरा हे वापरून देणार आहे आणि मग वर खाली करून परत झाकून ठेवणार आहे. तर अशी मस्त भाजी व्हायला लागलेली आहे, असं पीठ मळायला लागलेली आहे. आणि अशी ऋषी रोहन पण आलेली आहेत.
हाय.
हा का,
हाय.
इथं पाणी पण लागलंय वाजायला. पाणी आंघोळ कर रोहन.
करतोय की बाई, आता तर आलो की.
करतोय का? ऋषीचं काय चाललंय?
मेरा तिकीट चेक करना.
तिकीट. आणि तुझं काय चाललंय?
थकलं.
थकलं दमलं, थकलं दमलं. ते म्हणते मी थकलं दमलं मम्मी.
12 आहे का तो?
चला आता मस्तपैकी हो का पीठ लागलेली मळायला. चला आता मस्तपैकी हो का रोट्या चालल्या बरं का बनवायचं. झाल्या सुक्की भाजी बनवली आलू आणि फ्लावरची. म्हणजे आलू आलू आणि काय म्हणते त्याला, गोबी म्हणतात इकडं, फुलगोबी. आणि जे आपले कोबू असतो ना त्याला म्हणतात बंद गोबी, आणि जे आपलं फ्लावर असतो ना त्याला म्हणतात फुलगोबी. तर आता बनवली मी फुलगोबी आणि आलू. आणि आपली साधी सिंपल म्हणलं तर फ्लावर आणि बटाटा सुक्का आणि आपल्या अशा फुलक्या छानपैकी. तर जास्त तर काय स्वयंपाक बनवला नाही. दुपारी मी भजी तळलं होतं, लय मोठं, लय मोठे भजी तळले होते. हे का अशा रोट्या बनवल्यात आजचा आपला. आणि दाखवू का तुम्हाला हा कसा झालाय फ्लावर, दाखवते हा तुम्हाला फ्लावर. फ्लावर तवा आहे ना, मी हे नव्हतं केलं. हा का बघा सुका आहे बरं का, हे अजिबात हे नाही. मस्त असं भाजी चपाती कुठे घेऊन जायचं म्हणलं ना तर हे छान असतंय. कुठं प्रवासाला म्हणा कुठं म्हणा, तर असे सुक्क अजिबात त्यात पाणी टाकायचं नाही, त्याला त्याला म्हणजेच असं तळून घ्यायचं, परतायचं, छान लागतो प्रवासामध्ये पण फ्लावर आणि आलू. चला आता हे झालेलं आहे आपला मस्तपैकी स्वयंपाक. आता आपण भेटू छानपैकी जेवताना.
चला आता ह्या का मस्तपैकी तुम्हाला दाखवते. जेवण चालू केलंय पोरांनी. ह्या का वाढलंय <laughs> ह्या का हे भजी, पकोडे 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 दिखाइए रे हाथ में तो लेकर.
पकोडे.
हा, ह्या काय पकोडे बनवले ते मस्त. कांदा, हिरवी मिरची, अद्रक, लसण, पालक हे तर सगळं टाकून खा ना तू. ह्या का असं मस्तपैकी हाय करते.
मस्त बनलंय. या जेवायला सगळेजण.
पकोडे कसे बनल्यात?
पकोडे मस्त आहे.
खा करते देखते मस्त.
चांगले.
छान बनलेत ना. पालक वगैरे टाकून बनवलं होतं. ह्या का मस्त ह्याची भाजी फ्लावरची आणि आलूची सुकी भाजी, आलू फ्लावर, घी लावून रोटी आणि हे आपलं पकोडे. आणि तसंच रिशूला पण दिलंय बरं का. ह्या का, ह्या का आलू फ्लावर पकोडे हा कर सकता है. हा का पकोडे बटाट्याचे पण आहेत, ह्याचे पण आहेत आणि पड्याल आपली आलू फ्लावरची भाजी आणि रोट्या. आणि हा रिशू आपला.
हाय, या सगळे जेवायला.
कसं झालंय झणझणीत?
एकच नंबर.
झणझणीत लागतं का नाही मस्त जेवण? चला आता मी तुम्हालाच बोलते, आता मी पण करते सुरुवात. हा का? भाजी ओके मध्ये संपवलेली आहे. ताजा ताजा बनाव और ताजा खाओ असं काम आहे माझं. ताजा बनाव और ताजा खाओ. काय रोहन?
हो.
बासी खाना नाही खाणे का. पण मी खात असते बरं का. मला पहिलं शिळं पाका असतं लागतं त्याच्यामुळं. चला आता छानपैकी जेवण चाललेलं आहे. अरे मला रोटी तर देऊ. अगं, मस्त झाल्यात. या गाड्या जेवायला लय भूक लागली आता. हा घी बिना घीच्या रोट्या आपल्या साध्या आणि सिंपल. काय म्हणतो रिशू?
नमक नमक.
इतना आराम ते क्यों बोल रहा बाई, जोरात बोल की. ते म्हणतो तू व्हिडिओ मध्ये बुखार झाला का?
जुकाम हो रहा, सर्दी हो रही, सर्दी.
सर्दी झाली सर्दी.
हा, मग काय झालं म्हणतं?
नाईट ड्रेस आहे.
म्हणतो रोज मी हेच ड्रेस घालून बसतो. म्हणलं काय झालं, नाईट ड्रेस आहे, टी शर्ट चांगला धुतलेला असतो स्वच्छ. म्हणतोय मम्मी व्हिडिओ मध्ये म्हणत्याल की आंघोळ करतो आणि हेच कपडे घालतोय रोज. रात्रीचा कामावर आली ना, तुम्हाला माहिती कामाचा ड्रेस त्यांचा कसला आहे, ग्रे कलर आहे कामाचा ड्रेसचा. आणि मग ते आहे ना आलं की मग ते काढतात आणि मग आपलं घरचे हे असे टी शर्ट हे कपडे असे घालतात साधे सिंपल. माझं धुणं बिणं चांगलं स्वच्छता असते बरं का. एक दिवसाला दोन दिवसाला मी हे धुत असते त्यांचे टी शर्ट. आणि एवढं ते येऊस्तावर ऊन पडते चांगलं, लगेच सुकतो. हा, एक दोन दिवस तर चालतच की. रिशूचा आपला ग्रीन चाललाय, हे काय ग्रीन कलरचा. मस्तपैकी जेवण चाललंय बघा. मी पण जेवाय बसलेली आहे, पण मग म्हणलं जरा तुमच्या संग जरा गप्पा है ना रिशू? चला मग बाय करा.
बाय.
बाय.
बाय. आणि या जेवायला सगळ्यांनी, मी पण घेतले जेवायला. सगळ्यांनी जेवायला आणि सगळ्यांनी खुश राहा. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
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 <laughs>